प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Lok Sabha संपण्याआधीच मिरजेच्या विधानसभेचे रंग आधीच दिसून आले होते. मात्र आता पक्षाला विचारात घेत नसल्याचा विषय घेऊन महायुती व महाविकास आघाडीतील अनेक पक्षांनी दावेदारी केली आहे. यामध्ये भाजपमध्ये महायुतीत समावेश असणाऱ्या युवासेना, जनसुराज्य व अन्य गटांनी जाहीरपणे मिरज विधानसभा मतदारसंघाची मागणी केली आहे. आधीच भाजपमध्ये सुरेश भाऊ खाडे यांचे प्रतिस्पर्धी म्हणून त्यांचेच पूर्वीचे स्वीय सहाय्यक मोहन वनखंडे हे मैदानात असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. ही निवडणूक महाविकास आघाडीसाठीही महत्वाची ठरणार आहे. यातच वंचित आघाडीचा मतांचा मोठा फॅक्टर लोकसभेला दिसून आला. मिरज तालुक्यात ज्या काही बहुजन समाजाच्या विषयामुळे रण तापले, हा विषय विधानसभेला पुन्हा एकदा रंगणार आहे. अशातच MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेशकुमार कांबळे यांची एंट्री झाली आहे. बेडग कमान प्रश्नी त्यांनी महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले होते व मिरज शहरातील सफाई कामगारांचे प्रश्न, महानगरपालिकेच्या विविध कारभारांवरती आवाज उठून जनतेची मोठी सहानुभूती सोबत असलेल्या महेश कुमार कांबळे यांच्यामुळे यंदा मिरज विधानसभेला पुन्हा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्यावर विधानसभा लढवावी यासाठी समाजातील व अन्य काही संघटनांकडून दबाव निर्माण होत आहे. त्यातच राजकीय सूडबुद्धीने राजकारण करत आपणावर काही महिन्यापूर्वी कारवाई केली याचे पडसाद व पुन्हा एकदा ही भावनिक लाट कांबळेसोबत उभी राहिल्यास सर्वच इच्छुकांची डोकेदुखी वाढणार आहे. महेश कुमार कांबळे ही या निवडणुकीत उतरल्यास मोठा वोट बँक महाविकास आघाडी व महायुतीमधून मायनस होण्याची शक्यता जवळपास निश्चित आहे. बहुजन समाजाचा चेहरा व MIM पक्षामुळे मुस्लिम समाजाचेही बहुसंख्य मतदान ते आपल्या पारड्यात टाकण्यात बहुतांशी यशस्वी होतील असे चित्र सध्या मिरज विधानसभा मतदारसंघात निर्माण झाल्यामुळे त्यांच्यावर उमेदवारी घेण्यासाठी कार्यकर्त्यांकडून दबाव निर्माण होत आहे. महेश कुमार कांबळे ही मैदानात उतरणार असल्याची चर्चा रंगली असून आधी सुरेश भाऊ खाडे व मोहन वनखंडे यांच्या गोंधळामध्ये विकास आघाडीचा उमेदवार ठरत नसतानाच महेश कुमार कांबळे यांच्या एंट्रीने तालुक्यात मात्र गोंधळ उडणार आहे हे निश्चित आहे.